नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. ओम नमः शिवाय. भगवान शिवाच्या भक्तीसाठी सर्वात पवित्र मंत्र. दोन. हर हर महादेव शिवभक्तांमध्ये जयघोष म्हणून उच्चारला जातो. तीन. महाशिवरात्री म्हणजे भक्ती, साधना आणि आत्मशुद्धीचा दिवस. चार. शिवरात्रीच्या पवित्र दिवशी ध्यान, जप आणि उपवासाने आत्मशुद्धी साधा. पाच. शिवशंकराची कृपा ज्यावर, त्याचे जीवन सुखकर. सहा. भोलेनाथाची आराधना म्हणजे जीवनातील सर्व संकटांवर विजय. सात. शिवरात्रीला जागरण करा, प्रभू शिवाची पूजा करा आणि मोक्षाचा मार्ग साधा. आठ. शिवतत्व म्हणजे संहार आणि सृजनाचा संयोग. नऊ. जो शिवाला शरण जातो त्याच्या सर्व संकटांचा नाश होतो. दहा. शिव म्हणजे श्रद्धा, शिव म्हणजे शांती. महाशिवरात्री हा दिवस भक्तांसाठी एक विशेष संधी असते, जिथे ते भगवान शिवाची आराधना करून आत्मिक शांती आणि आशीर्वाद मिळवू शकतात. महाशिवरात्री ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची सणांपैकी एक आहे. या दिवशी भगवान शिवाची विशेष पूजा अर्चा केली जाते. हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि पार्वती मातेच्या विवाहाचा पवित्र योग घडून आला होता असे मानले जाते. शिवभक्त या दिवशी उपवास, जागरण आणि विशेष पूजा करून भगवान शिवाची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. महाशिवरात्रीची महती आणि त्यामागील कथा. एक. समुद्र मंथन आणि हलाहल विष प्राशन. महाशिवरात्रीशी संबंधित सर्वात प्रसिद्ध कथांपैकी एक म्हणजे समुद्रमंथन. एकदा दैत्य आणि देवतांमध्ये अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन करण्याचा संकल्प झाला. दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन मंदार पर्वताला रवींद्रसारख्या सर्पराज वासुकीला दोरीसारखा गुंडाळून समुद्र मंथन सुरू केले. समुद्रमंथन करताना अनेक रत्न, धन, ऐश्वर्य आणि विभूती समुद्रातून बाहेर पडल्या. त्याचसोबत एक भयंकर विषही समुद्राच्या पोटातून बाहेर आले, ज्याला हलाहल विष म्हणतात. हे विष इतके प्रखर आणि घातक होते की त्याच्या प्रभावाने संपूर्ण सृष्टीचा नाश होण्याची शक्यता निर्माण झाली. देवता आणि दैत्य दोघेही या विषाच्या प्रभावाने भयभीत झाले आणि त्यांनी भगवान शिवाची मदत मागितली. शिवशंकरांनी करुणा दाखवत हे सर्व विष आपल्या तांबड्या रंगाच्या कटाक्षाने पिऊन घेतले. परंतु विषाची तीव्रता एवढी होती की ते पोटात जाऊ नये म्हणून माता पार्वतीने त्यांचे कंठ दाबला. त्यामुळे विष त्यांच्या गळ्यातच राहिले आणि त्यांचा गळा निळसर पडला. म्हणूनच त्यांना निळकंठ असे म्हटले जाते. या दिवशी भगवान Shivane संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले, म्हणूनच महाशिवरात्री मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. दोन. शिव पार्वती विवाहाची कथा. शिवरात्रीच्या निमित्ताने भगवान शिव आणि पार्वती यांचा विवाह सोहळा देखील भक्त मोठ्या उत्साहात साजरा करतात.
माता पार्वती ह्या हिमालय राजाच्या कन्या होत्या. त्यांना लहानपणापासून भगवान शिवावर प्रचंड श्रद्धा होती. त्यांचे मन भगवान शिवाला प्राप्त करण्यातच गुंतले होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून शिवशंकरांना प्रसन्न केले. शिवाने पार्वतीची तपश्चर्या पाहून तिला वरदान दिले आणि तिच्याशी विवाह करण्याचा संकल्प केला. या दिवशी दोघांचा विवाह पार पडला आणि या पवित्र घटनेनिमित्त महाशिवरात्री साजरी केली जाते. तीन. शिकारीची कथा. प्राचीन काळी गुरुद्रोही नावाचा एक शिकारी होता. तो प्राण्यांची शिकार करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत असे. एकदा तो जंगलात शिकार करण्यासाठी गेला. त्याला एकही प्राणी मिळत नव्हता आणि रात्र होऊ लागली. भुकेला प्यासलेला गुरुद्रोही एका बेलाच्या झाडावर जाऊन बसला. त्याला माहिती नव्हते की हे झाड भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे आणि या झाडाखाली एक शिवलिंग आहे. तो झाडावर बसलेला असताना त्याच्या हातून बेलाची पाने खाली पडली आणि योगायोगाने ती थेट शिवलिंगावर पडली. रात्रभर तो बेलाचे पान खाली टाकत राहिला आणि नकळतपणे त्याने भगवान शिवाची पूजा केली. सकाळी जेव्हा तो झाडावरून खाली उतरला तेव्हा त्याला दैवी कृपा मिळाली आणि त्याचे संपूर्ण जीवन बदलले. ही कथा हेच दर्शवते की जो कोणी भक्तिभावाने भगवान शिवाची पूजा करतो त्याच्यावर महादेव आपली कृपा करतात. चार. लिंगोद्भव कथा. शिवलिंगाच्या महत्त्वाची कथा पुराणांमध्ये सांगितली जाते. एकदा ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वाबाबत वाद सुरू झाला. दोघेही आपापल्या शक्तींचे वर्णन करत होते. त्याचवेळी अचानक एक अनाकलनीय दिव्य तेजस्वी अग्निस्तंभ त्यांच्या समोर प्रकट झाला. ब्रह्मदेव आणि विष्णू यांनी ठरवले की जो या अग्निस्तंभाचा शेवट शोधेल तोच श्रेष्ठ. ब्रह्मदेव वर जाऊ लागले आणि विष्णू खालच्या दिशेने जाऊ लागले. हजारो वर्षे प्रयत्न करूनही दोघांनाही त्या अग्निस्तंभाचा शेवट गाठता आला नाही. शेवटी ते दोघेही परत आले आणि नम्रतेने त्या तेजस्वी स्तंभावर नमस्कार केला. त्या अग्निस्तंभातून भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी सांगितले की मी आदिपुरुष आहे, अनादी आणि अनंत आहे. मी सृष्टीचा संहार करणारा आणि पुनर्निर्माण करणारा आहे. या घटनेनंतर शिवलिंगाची उपासना सुरू झाली आणि त्यामुळे महाशिवरात्रीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. महाशिवरात्रीचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. महाशिवरात्री हा केवळ एक सण नसून तो भक्तांसाठी आत्मशुद्धीचा आणि साधनेचा एक शुभ दिवस मानला जातो. एक. उपासना आणि जप. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने विशेष फळ मिळते. दोन. उपवास आणि जागरण. संपूर्ण रात्र भगवान शिवाचे नामस्मरण आणि भजन कीर्तन केले जाते. तीन. गंगा स्नान आणि अभिषेक. गंगाजल, दूध, मध, दही आणि बेलपत्राने शिवलिंगाचा अभिषेक केला जातो. चार. कर्म निर्णय. या दिवशी सत्कर्म, दान आणि सेवा केल्यास पुण्य मिळते. शेवटचे विचार. महाशिवरात्री हा सण भक्तांसाठी नवचैतन्य आणि आध्यात्मिक उन्नतीचा दिवस आहे. भगवान शिव हे संहारक असूनही ते कल्याणकारी देव आहेत. त्यांची कृपा मिळवण्यासाठी भक्तांनी या दिवशी प्रेम, श्रद्धा आणि भक्तिभावाने त्यांची उपासना करावी. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण सर्वांनी भगवान शंकराची कृपा प्राप्त करून जीवनात आनंद, समाधान आणि सकारात्मकता मिळवूया. हर हर महादेव. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.